नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान जर ओबीसीमधून आरक्षण मिळालं नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये मैदानात उतरणार असल्याची मोठी घोषणा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या घोषणेवर आता केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान जरांगे जेव्हा विधानसभेला उभे राहतील, माणसं उभे करतील, तेव्हा मतदार पुन्हा एकदा विचार करतील आपल्याला काय करायचं आहे. त्यांना स्वातंत्र्य आहे, ते उभे राहू शकतात, असं दानवे यांनी म्हटलं आहे. ते पंढरपूरच्या दौऱ्यावर असताना बोलत होते. मला असं वाटतं या देशाचा मतदार फार सुज्ञ आहे आणि असा मतदार कोणाच्या हातात देशाला दिल्यावर देश सुरक्षित राहील किंवा जगाच्या पाठीवर आपलं नाव कसं नंबर 1वर, 2वर, 3वर आणेल हे या देशातील मतदार राजा जाणून आहे. त्यामुळे नक्कीच आम्हाला स्वतःला विश्वास आहे. आता ज्या निवडणुका होतील त्यामध्ये 400 पार करून या देशाचे मोदीजी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. त्यामुळे भाजपाच्या विरोधात कोणी बोललं म्हणजे ते होतं असं नाही. एवढंच नाही तर आज जरांगे बोलतायत त्याआधीही आमच्या विरोधात बोलणाऱ्यांची संख्या कमी नव्हती. त्यामुळे जरांगे जेव्हा विधानसभेला उभे राहतील, माणसं उभे करतील, तेव्हा मतदार पुन्हा एकदा विचार करतील आपल्याला काय करायचं. त्यांना स्वातंत्र्य आहे, ते उभे राहू शकतात. राहिले तर चांगलीच गोष्ट आहे. आमचं काही मत नाही. अनेक विरोधी पक्ष उभे राहतात, परंतु भारतीय जनता पार्टीला काही फरक पडणार नाही, असं रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे.